दोन हजार वीस मार्चपासून आपल्या आठवण करून दिली तर एकाच गोष्टीची आठवण होते, कोविडची महामारी. या कोविडमधून बाहेर आल्यानंतर आता आपली जनरेशन कुठल्या प्रकारे जन्माला येत आहे ते बघणं आपल्या सगळ्यांसाठीच खूप जरुरी आहे. एक बाई जेव्हा गरोदर असते तेव्हा तिच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. मी काय खाऊ शकते, मी काय नाही खाऊ शकत, मी काय करायला पाहिजे, मी काय नाही करायला पाहिजे, मी कसं झोपायला पाहिजे, मी कसं उठायला पाहिजे, मी कसं बसायला पाहिजे. आणि आता तर इतक्या शिकलेल्या परिस्थितीमध्ये आणि गुगल, त्यानंतर यूट्यूब यावरचे व्हिडिओ बघून इतके प्रश्न असतात, पण त्यातला एक आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो विचारला जात नाही तो म्हणजे रिलेटेड टू वॅक्सिन. मी प्रेग्नन्सीमध्ये वॅक्सिन म्हणजे कोणत्या लसी घेणे आवश्यक आहे हा प्रश्न अजूनही सगळ्या बायका विचारत नाहीत. मी doctor Aditi Godbole, consultant obstetrician and gynaecologist, Borneo hospital, Pachpakhadi, Thane, आज तुम्हाला या वॅक्सिन प्रवासाबद्दल सांगणार आहे. आपण प्रेग्नंट असतो म्हणजे आपल्या शरीरातून आपण जे खातो, जे पितो ते आपल्या नाळेतून आणि आपल्या वारेतून आपल्या बाळाला जात असतं. तसंच इम्युनिटीचं सुद्धा आहे. इम्युनिटी म्हणजे थोडक्यात रोगप्रतिकारक शक्ती. सो आई जे Vaccination किंवा लसी घेते त्याने आईच्या शरीरात निर्माण होणारी जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती नाळेतून आणि वारेतून त्या बाळालाही जाणार आहे. प्रश्न राहिला कोणते Vaccinations आपण घेऊ शकतो. पहिला आणि सगळ्यांना कॉमनली माहिती असलेला म्हणजे टिटॅनस टॉक्साइड आणि टी टी. आपल्याला काही लागलं, दुखलं, खुपलं की पहिल्यांदा आपल्याला आपले जीपी सुद्धा एक टी टी वॅक्सिन देतात. तसंच प्रत्येक प्रेग्नंट बाईला टिटॅनसचे दोन इंजेक्शन्स देणं सगळ्यांनाच बंधनकारक आहे. जर बाईची पहिली डिलिव्हरी पाच वर्षाच्या आत झालेली असेल तर कदाचित तो Vaccination नाही केलं तरी चालतं. दोन Vaccinations पैकी पहिलं वॅक्सिन हे बाई जेव्हा आपल्याकडे रजिस्ट्रेशनसाठी येते गरोदरपणासाठी तेव्हा, किंवा दोन्ही Vaccination मधल्या काळामध्ये म्हणजे जेव्हा चार ते पाच महिन्याची प्रेग्नन्सी असते तेव्हा चार आठवड्यांच्या गॅपने दिलं जातं. दुसरं आणि महत्वाचं वॅक्सिन ते म्हणजे टीडॅप. टी टी Vaccination मधून आईला आणि बाळाला टिटॅनस साठी रोगप्रतिकारक शक्ती मिळते. आपण टीडॅप मधून त्या बाळाला टिटॅनस, डिफ्थेरिया आणि पर्ट्युसिस म्हणजे डांग्या खोकला आणि धनुर्वात या सगळ्यांसाठी रोगप्रतिकारक शक्ती देत आहोत. म्हणून आईला टिटॅनस होत नाही आणि जन्माला आलेल्या बाळाला डांग्या खोकला होऊन पुन्हा कधीही आपण म्हणतो तशी लंग्ससाठी त्रास होत नाही.
पल्मनरी इन्फेक्शन्स हे सर्वात जास्त, पल्मनरी म्हणजे आपल्या फुफ्फुसांचे विकार हे छोट्या मुलांमध्ये खूप कॉमनली असतात. न्यूमोनिया या सगळ्या गोष्टींमुळे लहान मुलांना खूपदा ॲडमिट करावं लागतं. आपण गरोदर असतानाच हे Vaccination घेऊन आपल्या बाळाला पुढे I C U किंवा एन I C यूमध्ये ॲडमिट होण्यापासून वाचवू शकतो. तिसरं आणि अजून एक महत्त्वाचं वॅक्सिन म्हणजे फ्लू वॅक्सिन. पूर्वी फ्लू वॅक्सिन हे नाकात टाकण्याच्या ड्रॉप्सद्वारे येत होतं, ते लाईव्ह वॅक्सिन होतं. आजकाल ते वॅक्सिन कुठल्याही प्रेग्नंट बाईला दिलं जात नाही. त्याच्याऐवजी इंजेक्शन फॉर्ममध्ये असलेलं इनॅक्टिव्हेटेड वॅक्सिन दिलं जातं. युजली टीडॅप आणि स्वाईन फ्लू किंवा फ्लू वॅक्सिन हे सातव्या महिन्यामध्ये आणि आठव्या महिन्यामध्ये दिलं जातं. स्वाईन फ्लूचा एकच डोस आणि टीडॅपचे दोन डोसेस एका गरोदर बाईला दिले जातात. कुठले वॅक्सिन्स प्रेग्नन्सीमध्ये घ्यायचे नाही. कुठल्याही प्रकारचे लाईव्ह वॅक्सिन्स हे प्रेग्नन्सीमध्ये घेऊ नयेत. उदाहरणार्थ चिकन पॉक्स, रुबेला हे वॅक्सिनेशन्स हे प्रेग्नन्सीमध्ये कम्प्लिटली कॉन्ट्राइंडिकेटेड म्हणजे घेण्यास मनाई आहे. आता काही जणांना असं वाटतं की Vaccination घेतल्यामुळे माझ्या बाळाला अपंगत्व येईल का, किंवा माझ्या बाळामध्ये मला लवकर डिलिव्हरी होईल का, किंवा माझ्या बाळाचं वजन कमी होईल का, तर नाही. उलट वॅक्सिनेशनमुळे आपण लहान बाळांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती तर देतोच आहोत, पण त्याचमुळे एखाद्या बाईची लवकर होणारी डिलिव्हरी प्रिव्हेन्शन होऊ शकते आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाळाचं वजन हे ऑप्टिमम येऊ शकतं. कुठल्याही प्रकारच्या स्टडीजमध्ये आतापर्यंत असा एव्हिडन्स नाही की ज्याच्यानुसार बाळांमध्ये वॅक्सिनेशनमुळे काही डिफेक्ट्स किंवा आजार निर्माण झालेले आहेत. शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं वॅक्सिन जे आपल्याला ग्लोबली माहिती आहे ते म्हणजे कोविड Vaccination. ज्या बायकांनी प्रेग्नन्सीच्या आधी कोविड Vaccination घेतलं नसेल त्यांनी दोन डोस कोविडचे वॅक्सिनेशन आणि ज्यांनी ऑलरेडी दोन डोस घेतले आहेत त्यांनी त्याचं थर्ड डोस वॅक्सिन घेणं जरुरी आहे. लक्षात ठेवा, वॅक्सिनेशनमुळे आजार होणार नाही असं नाही, पण आजार झाला तर त्याचे आपल्या आणि आपल्या बाळाच्या शरीरावर होणारे परिणाम हे कमीत कमी होतील. या सगळ्या वॅक्सिनेशनची परमिशन ही या हेल्थ ऑर्गनायझेशन्स कडून दिलेली आहे. W H O, C D C, A C O G या सगळ्या ज्या इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या संस्था आहेत त्यांनी वेगवेगळ्या स्टडीजमधून हे vaccines during pregnancy safe आहेत हे सांगितलेलं आहे. सो आपल्याला जर बेटर फ्युचर निर्माण करायचं असेल आणि एक सुरक्षित प्रेग्नन्सी आणि सुरक्षित बाळंतपण करायचं असेल तर Vaccination आपण प्रेग्नन्सीत घेणं जरुरी आहे आणि त्याच्याचमुळे आपण एक सुदृढ जनरेशन या जगामध्ये आणू शकतो. हे प्रत्येक गरोदर बाईने लक्षात ठेवायला पाहिजे. धन्यवाद.